नमस्कार मित्र हो, विषय असा आहे, खरंच मुलीनं जगावं का मरावं? एक मुलगी आणि मुलगा, एक सांगतो तुम्हाला, आजचा व्हिडिओ खूप इम्पॉर्टंट आहे. हा न्याय तुमच्याकडे आहे, कारण तुम्हाला मुली असतील, तुमच्या नातेवाईकात मुली असतील, मुलं असतील. पण आता तुम्हाला माझ्या या प्रश्नाचं उत्तर जरूर कमेंटमध्ये देणं आहे, कारण मला तरी समजेल की आज आता मुली काय करतात आणि मुलांचे वडील काय करतात. मुलींचं खरोखर शिक्षणात लक्ष आहे का का मुलांचं आहे, आज याचा आपण निर्णय करू. विषय असा येतो, दोन कॉलेजची मुलं एका मुलीला सांगतात की तू माझी प्रेयसी आहे. दुसरा मुलगा सांगतो की तू माझी प्रेयसी का घेतली, ही माझी प्रेयसी आहे. आता त्या मुलीला कळतं म्हणजे कळतही नाही की मी प्रेयसी नेमकी आहे कोणाची किंवा मी काय आहे, हे त्या मुलीलाही कळत नाही. बस त्या मुलीला फक्त एक साधं मुलगा बोलतो, हाय हॅलो करतो. जसं म्हणजे जसा एखादा मुलगा मुलाचा फ्रेंड्स असतो, मित्र असतो, जसे एकमेकांसोबत मित्र असतात तसंच या पद्धतीनं होतं. ती मुलगी मुलासोबत एक मित्राचं नातं मानते, त्यांची मैत्री होते, त्यांची मैत्री व्यवस्थित चालते. परंतु काही वेळेस असं होतं की जे या मूर्ख बुद्धीचे पोरं आणि अतिपैशावाले पोरं हे त्या मुलीचा उपयोग वेगळाच करतात. तर आता हे प्रकरण काय आहे आपण सविस्तरपणे या स्टोरीमध्ये सांगणार आहोत. तुम्ही नवीन असेल तर आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपल्या चॅनलचे ग्रुप सदस्य बना ही माझी तुम्हाला विनंती. कारण नवीन नवीन घटना ऐकण्यासाठी, बघण्यासाठी या म्हणजे समाजामध्ये भरपूर असे मंडळी आहेत की त्यांना नवीन काय घडलं याची माहिती असते आणि ती पाहिजे असते, तर ही या माध्यमातून तुम्हाला भेटतच असते. तर आपलं Prasar Marathi या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मन भरून स्वागत. मी गणेश. आता कहाणीला सुरुवात करतो. ही कहाणी, ही घटना मुंबई भागामध्ये जे कल्याण भाग आहे, कल्याणमधील पश्चिम भाग आणि पश्चिम भागामध्ये जे बिर्ला कॉलेज आहे तिथं घडली. या दोन मुलांनी एका मुलीवर प्रेम केलं आणि त्या मुलीलाही माहीत नव्हतं की खरंच तिच्यावर प्रेम करतात हे लोक का खरंच त्यांची मैत्री आहे, हे विद्यार्थी मित्र का काय आहे. मग एक दिवस असं झालं की तो एक मित्र तिला म्हणायचा, म्हणजे त्या मुलीला काहीच नसे म्हणत, परंतु त्या दोघांचंच बोलणं व्हायचं की ती माझी प्रेयसी. हा मुलगा म्हणायचा नाही ती तुझी नाही, ती माझी प्रेयसी, मला बोलते. असं करून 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 त्या दोघांमध्ये एवढा रोष निर्माण झाला की खूप. एकाकडं थार गाडी, तर ती थार गाडी कॉलेजमध्ये म्हणजे जर तो एक जर थार गाडी दुसऱ्या एका विद्यार्थ्या मित्रावर जर अंगावर घालत असेल तर तुम्ही सांगा की हा थार गाडी जो थार गाडी आहे तर ती थार गाडीवाला किती श्रीमंत असेल हे तुम्ही एक अंदाज करा. तर आता विषय असा येतो काय तो आता संपूर्णपणे बघूयात. ही जी घटना आहे ही कल्याणमधील पश्चिम भागातील जे बिर्ला कॉलेज आहे या कॉलेजच्या संदर्भात जे दोन मुलं आहेत तर या दोन विद्यार्थ्यांना एका मुलीवर प्रेम केलं आणि तेच मुलं सांगू लागली की ती माझी प्रेयसी, तू का घेतो, तू का पटवली, आणि दुसरा म्हणतो ती माझी प्रेयसी, तू का पटवली. बस वाद इथूनच सुरू होतो. विषय असा होतो की एक दिवस कल्याण लोकग्राम परिसर, हा जो कल्याणमधील लोकग्राम परिसर आहे तिथे हे दोन विद्यार्थी जवळ येतात, त्यांची तिथं बाचाबाची होते आणि बाचाबाची झाल्याच्या नंतर एक सांगतो की ती माझी प्रेयसी, तिला तू का बरं त्रास देतो, कारण ती आणि तू तिला का पटवली, कारण ती माझी प्रेयसी आहे. तर दुसरा सांगतो की नाही, तूच तिला पटवलं. मग यामध्ये एका विद्यार्थ्याला राग येतो, त्या विद्यार्थ्याचं नाव आहे सुयश जयेश तिवारी. तर हा सुयश जयेश तिवारी याला खूप राग येतो आणि राग आल्याच्या नंतर त्यानं जशी थार गाडी स्टार्ट केली आणि स्टार्ट केल्याच्या नंतर जो पीडित विद्यार्थी आहे त्याच्या पाठीमागे ही गाडी लावली. सुदैवाने तो पीडित मुलगा थोडा क्रॉस झाला. क्रॉस झाल्याच्या नंतर तो थोडा वळला आणि वळल्याच्या नंतर मग याला थार गाडी जागीच थांबावं लागली. अन्यथा तो जर थोडा सरळ गेला असता तर याने थार गाडीनं त्या विद्यार्थ्याला उडवलंच असतं. साहजिकच आहे, किती मोठा प्रश्न होता. पण दुर्दैवानं ही कोणती गोष्ट घडलेली नाही आणि हे दोन्ही विद्यार्थी सेफ आहेत. जेव्हा यांचं प्रकरण आता पोलीस स्टेशनमध्ये गेलं, कोणत्या कल्याणमधील जे पश्चिम कल्याणमधील कोळशेवाडी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये ही घटना घडलेली आहे. तर कल्याण पश्चिम कोळशेवाडीमध्ये जे पोलीस स्टेशनच्या अंतर्गत जे काही पोलीस अधिकारी आहेत, तर पोलीस अधिकारी म्हटलं तर याच्यामध्ये जे मेन निरीक्षक म्हणजे मुख्य निरीक्षक अशोक कदम हे मुख्य निरीक्षक आहेत. जेव्हा ह्या दोघांची तक्रार घेण्यात आली, तक्रार तिथे गेली, त्यावेळेस या दोन्हीही विद्यार्थ्याच्या म्हणजे जे विद्यार्थी आहेत पक्षकार यांनी तक्रार नोंदवली नाही, तर पोलिसांनी आता यांच्यावर अदखलपात्र म्हणून गुन्हा नोंदवला आहे. ही घटना अदखलपात्र म्हणून यांच्यावर तक्रार नोंदवण्यात गेली, कारण या दोन्ही पक्षकारांनी यांची कोणती तक्रार नोंदवली नाही. कारण या दोघांनाच वाटत होतं की आता तक्रार जर गेली तर शिक्षणाचा नाश होईल हे यांना वाटत होतं. मग जर यांना हे वाटत होतं शिक्षणाचा नाश होईल तर यांनी वाकडी वाट का करावी, मोठा प्रश्न आहे की नाही, जरूर कमेंटमध्ये सांगा.
तर मला आजच्या व्हिडिओमधून हे सांगायचं आहे की विद्यार्थ्यांनो, विद्यार्थिनींनो, तुम्ही हा थोडा विचार करा. शिक्षण शिकताना तुमचे आईवडील नेमकं करतात काय, त्यांच्या डोळ्यामध्ये नेमकं स्वप्न काय आणि तुम्ही करता काय. तुमचे आईवडील तुम्हाला जन्माला आणतात, जे त्यांनी चुक्या केल्या त्या तुम्ही कधीच करू नये. त्यांनाही वाटत असतं की आपण शिकलो, आपण मोठे व्हावं, परंतु त्यांची तेव्हाची आर्थिक परिस्थिती त्यांना झापवल्या झाली नाही, म्हणून कदाचित कोणाचं शिक्षण यामध्ये अपुरं राहिलं असेल, कोणाला यामध्ये नोकरीचा चान्स भेटला नसेल, परंतु त्यांच्या मनात जी काही इच्छा होती ती तुमच्या मनात तुम्ही कधी हा विषयच केला नसेल की खरंच आपल्या आईवडिलांची जी विद्या म्हणजे इच्छा असेल ती ही असेल, कारण ते जर तुम्हाला शिकवतात तर याचा अर्थ त्यांना ते ते बनायचं असतं किंवा तुम्हाला बघायचं असतं. आणि आज तुमच्या मनात जर शिक्षण शिकायच्या ऐवजी भरतीच जर विचार आले तर याला काय म्हणावं. खरंच ही जी घटना घडली ही घटना एक म्हणजे एक आईवडिलांना एक आठवण करून देणारी आणि विद्यार्थ्याला जाणीव करून देणारी ही घटना आहे. तर कृपया करून तुम्हाला या म्हणजे व्हिडिओत काय वाटतंय, ही जे सुयश जयेश तिवारी याने थार घातली त्या दुसऱ्या पीडित विद्यार्थ्याच्या अंगावर, विद्यार्थी मित्राच्या अंगावर आणि सांगितलं की तू माझी प्रेयसी पटवली, ह्याच्यावरूनच हे वाद झाला. तुम्हाला काय वाटतं, हे खरोखर शिकणारे जी प्रेयसी आहे या प्रेयसीनं हा जो थार गाडी एका दुसऱ्या विद्यार्थ्यावर जर घालत असेल, अंगावर घालत असेल, तर खरंच या प्रेयसीला तो का बरं दुःख देणार नाही, का बरं दुःख देणार नाही, ही एक मोठी गोष्ट लक्षात आली पाहिजे. तर चला, तुम्हाला या संदर्भात काय वाटतं जरूर कमेंटमध्ये सांगा आणि होतापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, हीच तुम्हाला विनंती. जय हिंद.